नगरपरिषद निवडणुकांचे पडघम वाजल्यानंतर ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकांचेही वेध लागले आहेत ठाणे पालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाला मोठ्या प्रमाणामध्ये पसंती मिळू लागली आहे गेल्या दोन दिवसांमध्ये सुमारे त्र्याहत्तर जणांनी आपले अर्ज जिल्हा अध्यक्ष मनोज प्रधान यांच्याकडे दाखल केले आहेत येत्या जानेवारी महिन्यात ठाणे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक होण्याची शक्यता आहे येत्या अकरा तारखेला प्रभाग आरक्षण जाहीर होणार आहे त्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आले आहेत त्याला जोरदार असा प्रतिसाद लाभलेला आहे कळवा मुंब्रा ठाणे शहर खुडबंदर वागळे कोपरी पाच पखाडी इत्यादी भागातील सुमारे त्र्याहत्तर जणांनी आपले अर्ज ठाणे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्याकडे सादर केले आहेत दरम्यान या संदर्भात मनोज प्रधान यांनी शरदचंद्र पवार यांच्या विचारधारणेवरती आणि डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वावरती विश्वास असणारे ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील हजारो लोक पक्षाशी जोडले जात आहेत या निवडणुकीत उमेदवारी मागणाऱ्या इच्छुकांची संख्या ही मोठी आहे अर्ज करणाऱ्यांमध्ये उच्च शिक्षित तरुण आणि महिलांची संख्या मोठी आहे दहा तारखेपर्यंत अर्ज स्वीकारण्यात येणार असून ते प्रदेश नेतृत्वाकडे पाठवण्यात येणार आहेत इच्छुकांच्या मुलाखती येऊन पात्र उमेदवारांचीच लवकरात लवकर नावं जाहीर करण्यात येणार आहेत असं त्यांनी सांगितलं आहे